सेम दोघांचा पण.
नमस्कार सर्वांना.
माझा इथं टायर फुटला होता.
आम्ही निघालोत बघा आता. कुठं निघालोत हे तुमच्या लक्षातच येईल तिथं गेल्यावर. आम्ही निघालोत आता निम्म्या रात्री, म्हणजे निम्म्या रात्रीच्याच 3:30 वाजता निघालोत, कारण आम्हाला लांब पोचायचं आहे म्हणून लवकर निघालोत आम्ही घरनं.
त्याला हानी ना आता मी ह्या वेगळं मारायला जाई नाही बी.
आता वाजले 3:30.
इंदापूर फाटा आहे पुढं. इंदापूरच्या पुढं सांगितलं हे.
आत्ता वाजलेत सकाळच्या 6:30. आम्ही पोचलो जवळपास खंडाळ्याच्या लोणावळ्याच्या जवळ.
फायदा चहा आला असता मी कोण असेल तर मला सांग.
आलो तो आम्ही इथं अलिबागला. समुद्र बघा कसं आहे.
बीचवर.
इथं आम्ही ट्रिपला पण आलोत आणि पोरांना फोटोशूट करायची तिथं, प्रिवेडिंग करायची म्हणून मग त्यानिमित्ताने आम्ही इथं ट्रिप पण होईल आणि शूट पण होईल पोरांचा फोटोचा, ह्या हिशोबाने आलो आम्ही.
काहीतरी कासवा बीच का
बघा समुद्र कसं आहे. आणि तुम्हाला इकडचे पण बीचवरचे फोटो टाकते, व्हिडिओ टाकते.
आम्ही इथं रस्त्यावर बसलोत. माकडाची पिल्लं बघ कशी इथं छान आहेत. इतकी माकडं आहेत इथं अलिबागला. भरपूर पिल्लं आहेत बारीक बारीक छान अशी. हो का, समोर मागं बघ दिसते, लक्षात आलं का? जरा लांब आहे त्याच्यामुळे दिसत नाही.
काय बी खायचं.
त्याच्या पिल्लाला पोटाला धरून घेऊन चालले बघा त्या कधी नाही का.
ओके तिकडे, ओके, माग माग माग.
मी पण खूप एन्जॉय केला इथं.
मस्त छान वाटलं इथं.
मस्त असं. उभा व्हिडिओ काढलाय, माफ करा, कारण ते पॅराशूटवाल्यांकडे दिलता मोबाईल आम्ही, पण त्यांनी.